स्वतःच्या विचारांवर ताबा मिळवणे अवघड आहे की सोपं? आपले विचार कसे असावेत हे आपल्याला लहानपणीच का शिकवलं जात नाही? आपलेच विचार आपलं भाग्य ठरवतात हे कळायला खूप उशीर म्हणता येणार नाही, पण हा नुकसान मात्र नक्कीच झाले आहे. आपण कायम आपल्या आजूबाजूला काय घडलं आहे बघण्यातच व्यस्त असतो, पण आपल्या आत काय सुरू आहे हे कधी बघतच नाही. मीचा शोध घेणं किती महत्त्वाचे आहे हे खरं तर लहानपणीच कळायला हवं. लहान असताना आपल्याला खोटे बोलू नये हे शिकवतात, पण नेहमी खरे बोलण्यामुळे आपल्याला वाचासिद्धी प्राप्त होते हे कोणी सांगत नाही. योग साधना जेव्हापासून माझ्या आयुष्यात आली तेव्हापासून माझं आयुष्य बदलून गेले आहे. पुन्हा नव्याने जगण्याची इच्छा निर्माण झाली आहे. नाहीतर माझ्या आयुष्यात असं का घडलं असे भूतकाळात घडलेल्या गोष्टी आठवून मानसिक त्रास करत बसणे, त्यामुळे मानसिक थकवा येऊन अकली वृद्ध झाल्यासारखं वाटत होतं. कोणत्यातरी अंधाऱ्या खाईत आपण आहोत आणि कधीच वर येणार नाही असे वाटायचे. पण योगाचा प्रकाश माझ्या आयुष्यात आला आणि मी त्या खोल खाईतून अलगद बाहेर आले. आता रोज नवीन नवीन गोष्टी शिकाव्या आणि इतरांनाही शिकवाव्या असे वाटते. सकारात्मक विचार आपले आयुष्य कसं बदलून टाकतात याचा अनुभव आला. कितीही मोठे संकट आले तरी मनावरचा ताबा सुटला नाही पाहिजे, हेच आपण योग साधनेत शिकतो. यम-नियमांचं पालन करत जगणं किती सोपं होतं. खरं तर आनंद काय असतो हे कळायला लागते.